देवेंद्र फडणवीसने सांगितलं, या राज्याचा भाजपचा सगळ्यात सर्वोच्च नेत्याने सांगितलं, 25 लाख रुपये देऊन सांगितलं आणि SIT चौकशी करणार, त्या विदर्भ ट्रॅव्हल्स वरती लोक ते कारवाई करणार, जे का PSI ची ट्रॅव्हल्स कंपनी आहे. किती दिवस झाले साहेब? महिने उलटून गेले. 25 लाख तर नाही दिले, पण आंदोलन करणाऱ्या लोकांवरती गुन्हे दाखल जरूर केले. हे यांचं चरित्र आहे. खरंच हे टाळ्या वाजवण्यासारखी गोष्ट नाही साहेब. हे किती नीच लोक आहेत. आणि त्या ट्रॅव्हल्स कंपनीच्या वरती कोणती कारवाई केली नाही, थातूर मातूर कारवाई केली. अरे एक तिथला माणूस, त्याचं लेकरू आणि ते बायको ज्याचे मरण पावले, तो पुण्यातला IT engineer आहे. तो म्हणे, साहेब मला म्हणे माझा फ्लॅट 1 कोटी रुपयाचा. मी भेटलो त्या माणसाला चंदू मडावी चांदूला, साहेब माझा फ्लॅट 1 कोटी रुपयाचा आहे, मला नाही पाहिजे 25 लाख. आज मी जेव्हा घरात जातो तर माझ्या घरात कोणीच नाही, माझं लेकरू मला दिसत नाही, माझी बायको मला दिसत नाही, मला फक्त न्याय पाहिजे. काय बोलतो तो? मला फक्त न्याय पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. साहेब नाही झाली. आणि शरमेची बात सांगतो भाजपवाल्यांनो, या जिल्ह्यात या गावातले जे काही कार्यकर्ते असेल, हात जोडतो, माझा संघर्ष आमचा तुमच्या विरोधात नाही, तुम्ही घरी जाऊन विचार करा. ज्या वेळेला ह्या सगळ्या 25 चिता जळत होत्या, माहित होतं साहेब कोण कोणाचा भाऊ आहे, कोण कोणाची बहीण आहे, कोळसा झाला होता. त्यावेळेला हे भाजपचे नेते मंत्रिमंडळाचा शपथविधी घेत होते. यांचा जाहीर निषेध आपण करायला पाहिजे. साले तुम्हाला भावना आहेत रे काही? हलकटो, लाज आहे तुम्हाला काही? शरम थोडीशी? अरे त्या 25 कोळसा झालेल्या मृतदेहांची तिकडे चिता जळत आहे आणि तुम्ही ते सरकारचा शपथविधी घेतात. अरे तुमच्या एवढे नीच लोक या जगात कोणी नाही. आणि म्हणून सांगतो, भारतीय जनता पक्ष हा कधी तुमचा आमचा होणार नाही. ज्यांचे खायचे दात दाखवायचे दात वेगळे आहे, हे फक्त बोलतात करत नाही. आणि म्हणून 26 तारखेला तुतारी वाजलीच पाहिजे, वाजलीच पाहिजे.